नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वराज्य चालू घडामोडीवरती मी Arjun Dangat तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आज आपण चालू घडामोडीविषयी महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि हे प्रश्न आपल्याला सराव प्रश्न म्हणून बघायचे आहेत. म्हणजे आपल्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यासाठी सराव लागतो. मग प्रश्न तर सर्वांना माहीत असतात, पण अभ्यास कोणाचा किती झालेला आहे हे सगळं आपल्याला याच्यामधून पाहायचं आहे. आणि आपण असे दररोज आता व्हिडिओज जो आहेत ते थोडे थोडे पाहणार आहोत आणि मागचा जो आपला पॅटर्न होता तोच पॅटर्न आपण पुन्हा एकदा सुरू करतो. तर तुमच्या मित्रमैत्रिणी कोणी तयारी करत असतील तर त्यांना देखील नक्की कळवा, कारण येणाऱ्या परीक्षांमध्ये त्यांनाही त्याचा फायदा नक्कीच होऊ द्या. आणि सुरुवात करतो. तर बघा, आज पहिला प्रश्न आहे आपला की भारतीय कुस्तीपटूच्या लैंगिक छळ प्रकरण आंदोलनाला पाठिंबा म्हणून कोणी पद्मश्री पुरस्कार जो आहे तो परत केला. मग या ठिकाणी तुम्हाला पर्याय दिसत आहेत. पर्यायापैकी आता महिला कुस्तीपटू इथे दिसते बघा, साक्षी मलिक आपल्याला दिसते. हे जे साक्षी मलिक आहे तर या साक्षी मलिकनं काय केले होते, एक गंभीर आरोप केले होते कोणावरती, ब्रिजभूषण शरण सिंह यांच्यावरती. आणि ते भारतीय कुस्ती महासंघाचे त्यावेळी अध्यक्ष होते. मग त्यांनी असे आरोप केले आहेत की महिला ज्या आहेत म्हणजे महिला कुस्तीपटू त्यांचा लैंगिक छळ त्यांच्याकडून करण्यात आला असा आरोप या महिला कुस्तीपटूंनी त्यांच्यावरती केला होता. मग त्यांना त्या पदावरून बडतर्फ वगैरे झाले ते आणि त्याच्यानंतर मग निवडणूक झाली. तर आता जी निवडणूक झाली तर त्यांचाच समर्थक असणारा जो काही उमेदवार आहे तो त्या ठिकाणी निवडून आलेला आहे, संजय सिंह नावाचा. आणि त्यामुळे मग ही साक्षी मलिक आहे हिनं काय केलेलं आहे, कुस्तीला रामराम ठोकलेला आहे. आता ही भारताची आंतरराष्ट्रीय लेवलची खेळाडू होती, तिनं मात्र आता कुस्तीपासून दूर जाण्याचे ठरवलेलं आहे. आणि याचसोबत हा जो बजरंग पुनिया या ठिकाणी आहे, बजरंग पुनिया सुद्धा या आंदोलनामध्ये सामील होता आणि त्याने मात्र त्याचा जो पद्मश्री पुरस्कार आहे दोन हजार एकोणीस साली त्याला तो मिळाला होता, तो पुरस्कार त्यानं परत केलेला आहे. म्हणून लक्षात ठेवायचे, दुसरा पर्याय जे आहे याचं बरोबर उत्तर आहे बजरंग पुनियानं तो पद्मश्री पुरस्कार त्याचा परत केलेला आहे. पुढचा प्रश्न पहा, दोन हजार चोवीसच्या प्रजासत्ताक दिनाचे आमंत्रण आहे ते कोणाला देण्यात आलं? आता बघा, दरवर्षी प्रजासत्ताक दिन जो आहे तो आपला सव्वीस जानेवारी रोजी साजरा केला जात असतो बघा आपण सव्वीस जानेवारीला. आणि याच सव्वीस जानेवारीच्या या वर्षीच्या प्रजासत्ताक दिनासाठी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष होते बघा जो बायडन, जो बायडन यांना पण आमंत्रण देण्यात आलं होतं, पण त्यांनी ते नाकारलेले, म्हणजे त्यांचे ते इंटरनल प्रॉब्लेम्स असल्यामुळे ते येऊ शकत नाहीत असं त्यांनी सांगितलंय. आणि त्यामुळे आता जे आमंत्रण देण्यात आलेलं आहे ते फ्रान्सचे अध्यक्ष मॅक्रॉन जे आहेत त्यांना ते देण्यात आलेलं आहे. म्हणजे पर्याय क्रमांक पहिला याचं बरोबर उत्तर आहे. आता हे जे फ्रान्सचे अध्यक्ष आहेत बघा इमॅन्युअल मॅक्रॉन, तर यांना या वर्षीचं आमंत्रण मिळालेलं आहे. तर या ठिकाणी लक्षात ठेवा, मागचे जे काही आमंत्रण आहे ते आपल्याला येणाऱ्या परीक्षेसाठी जोड्या लावाच्या प्रश्नाच्या दृष्टीने तयार असले पाहिजे बघा. तर आपण ते तयार करायचे असते, मग त्याच्यासाठी काय करायचं बघा, दोन हजार एकोणीस आहे. आता हे जे दोन हजार एकोणीस आहे, दोन हजार एकोणीसला कोणाला आमंत्रण देण्यात आलं होतं तर साऊथ आफ्रिकेचे जे राष्ट्राध्यक्ष होते सिरिल रामफोसा त्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं बघा.
त्यानंतर दोन हजार वीस साली जे आमंत्रण देण्यात आलं हे जैर बोल्सोनारो यांना बोलवण्यात आलं बघा. ते ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष हा राष्ट्राध्यक्ष आहेत, त्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं. बघा साऊथ आफ्रिकेवरनं ब्राझीलच्या अध्यक्ष, ब्राझीलच्या अध्यक्षांवरनं मध्ये कोर कोरोना आला बघा, कोविड जो होता मध्ये त्याच्या काळामध्ये मात्र प्रमुख पाहुणे आपण बोलवले नाही. आणि त्यानंतर दोन हजार तेवीसमध्ये आपण इजिप्तचे राष्ट्राध्यक्ष अब्देल फतह अल सिसी जे आहेत त्यांना आमंत्रण दिलं. आणि त्यानंतर दोन हजार चोवीस आता जे येणारा प्रजासत्ताक दिन आहे त्याच्यासाठी मात्र आपण कोणाला बोलवलेलं आहे, फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष आहेत बघा इमॅन्युअल मॅक्रॉन यांना आपण बोलवलं. तर मग इमॅन्युअल मॅक्रॉनच्या बद्दलची माहिती तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायची की येणारा जो आपला प्रजासत्ताक दिन आहे त्याच्यासाठी ते राष्ट्राध्यक्ष आपले काय आहेत, प्रमुख पाहुणे आहेत. पुढचा प्रश्न आपण पाहतोय बघा. आता हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे कारण महाराष्ट्रामध्ये सहावी वंदे भारत एक्सप्रेस जी आहे ती सुरू होणार आहे. ही जी सहावी वंदे भा सहावी वंदे भारत एक्सप्रेस असणार आहे तर तिचा मार्ग कोणता असणार आहे ते आपल्याला विचारलेलं आहे बघा. तर इथं तुम्हाला दिसतंय मुंबई ते गांधीनगर, तर हा पर्याय जो आहे ती पहिली महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली वंदे भारत आहे बघा ही, त्यामुळे हा तर नाही आहे. मग या ठिकाणी नागपूर ते बिलासपूर इथं ऑलरेडी वंदे भारत सुरू आहे. सोलापूर ते मुंबई दरम्यान सुद्धा सुरू आहे. ते सुरेखा यादव जे आहेत त्यांनी या या मार्गावरती ती मेट्रो चालवली, पहिल्या महिला ठरल्या होत्या. मग या ठिकाणी चौथा पर्याय उरतो बघा जालन्यावरून मुंबईपर्यंत, तर हा बरोबर आहे. जालना ते मुंबई दरम्यान सहावी वंदे भारत एक्सप्रेस महाराष्ट्रामधली सुरू होते. तर या ठिकाणी थोडं वंदे भारत एक्सप्रेसचा चार्ट बघून घ्या बघा. पहिली वंदे भारत एक्सप्रेस ही सुरू झाली बघा, ही जी दिसते तुम्हाला मुंबई ते गांधीनगर दरम्यान, मुंबई सेंट्रलवरून गांधीनगर, तर ही पहिली वंदे भारत आहे. ती कधी सुरू झाली महाराष्ट्रामध्ये बघा, तीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी ती महाराष्ट्रात सुरू झालेली. त्याच्यानंतर बघा नंतर दुसरी जी सुरू झाली ती नागपूरच्या नागपूरवरनं बिलासपूरला गेली बघा, ही छत्तीसगडमध्ये, तर ही अकरा डिसेंबर दोन हजार बावीसला सुरू झाली. आता तारखा पुढे लक्षात ठेवायची गरज नाही आहे, फक्त पहिलीची लक्षात ठेवा. त्याच्यानंतर बघा पुढे दोन सुरू झाले एक सोबत, एक म्हणजे ही जी सोलापूर ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई दरम्यान आहे ही सुरू झाली. हिच्यावरती त्या मेट्रोचं मेट्रो वुमन नाहीत का सुरेखा यादव, तर त्यांनी गाडी चालवली होती, मग तो हा मार्ग त्यामुळे चर्चेत होता, तर याच्यावर प्रश्न आला होता. नंतर इकडं ही पण गाडी सुरू झाली होती बघा मुंबईवरून शिर्डीपर्यंत, शिर्डी साईबाबापर्यंत ही गाडी सुरू झाली. ह्या दोन गाड्या सोबत सुरू झाल्या. त्याच्यानंतर एक शेवटची गाडी जी महाराष्ट्रामध्ये पाचवी रेल्वे गाडी सुरू झालेली ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून मडगावपर्यंत गोव्यामध्ये, तर ही एक पाचवी आहे. आणि आता जी सहावी सुरू होते तर ती इकडे सुरू होते बघा मुंबईवरून जालन्यापर्यंत. तर सहावी वंदे भारत जी आहे ही सुद्धा आपल्यासाठी येणाऱ्या परीक्षेत महत्त्वाची असणार आहे, तिच्यावर तुम्हाला प्रश्न येणार आहे, तर तुम्ही ती लक्षात ठेवायची आहे. बाकी वंदे भारत गाडी जी आहे ती दोन हजार एकोणीसला सुरू झाली, तिला सुरुवातीला ट्रेन एटीन म्हणत होते, तिच्यानंतर तिच्या डब्यामध्ये अठरा डबे तिचे होते. या सगळ्या गोष्टी त्या आहेत त्या बेसिकच्या आहेत, त्या पुस्तकामध्ये तुम्ही पाहून घ्या पी डी एफमध्ये. चला पुढच्या प्रश्नाकडे या.
आजचा पुढचा प्रश्न बघा, कोणत्या राज्यानं शैक्षणिक संस्थांमधील महिलांच्या बुरखा परिधान करण्यावरील बंदी जी आहे ती उठवली? आता बघा, मागे कर्नाटक राज्य जे आहे ते महिलांचा जो बुरखा आहे तो शाळेमध्ये परिधान करून येण्यावरती बरंच त्याच्या त्या ठिकाणी वादक झालं होतं आणि त्याच्यानंतर मग त्या त्यावेळेसचं जे सरकार होतं कर्नाटक राज्यामध्ये त्यांनी ते शाळेवर शाळेमध्ये धार्मिक पोशाख जो आहे त्याला बंदी घातली होती, मग त्याच्यामध्ये बुरखा सुद्धा आला होता. मग आता मात्र त्या ठिकाणी राजवट बदलली, आता राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचं तिथं सरकार आलेलं आहे आणि त्यांनी या बुरख्याला आता पुन्हा एकदा परमिशन दिलेली आहे. मग त्यांनी सांगितलं की धर्म स्वातंत्र्य असलं पाहिजे असं वगैरे, आणि त्यावरनं कर्नाटकमध्ये मग ते परमिशन देण्यात आली. म्हणजे दुसरा पर्याय या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. तर कर्नाटकाचं योग्य उत्तर लक्षात ठेवा. कर्नाटकमध्ये बघा काँग्रेसचं सरकार आलं, सिद्धरामय्या तिथले मुख्यमंत्री आहेत. सिद्धरामय्या हे काय आहेत, तिथले मुख्यमंत्री आहेत. तर ह्यांनी तो निर्णय घेतलाय, तो बघून घ्या. आता पुढचा प्रश्न पहा, श्रीलंकेमध्ये भारताचे नवीन उच्चायुक्त म्हणून कोणाची नेमणूक झाली? बघा आता हे उच्चायुक्त तुम्हाला टी सी एसच्या ज्या परीक्षा आहेत त्याच्यामध्ये विचारले जातील. तर हे जे नवीन उच्चायुक्त म्हणून नेमणूक झाली श्रीलंकेमध्ये यांचं नाव आहे बघा संतोष झा. आता यांच्या आधी का नाही गोपाल बागलाय होते बघा, हे गोपाल गोपाल बागलाय श्रीलंकेत होते, ते आता ऑस्ट्रेलियामध्ये गेले. आणि हे जे संतोष झा आहेत यांची मात्र नेमणूक या ठिकाणी झाली श्रीलंकेमध्ये उच्चायुक्त म्हणून, म्हणजे पर्याय क्रमांक पहिला उत्तर असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर ते संजय सिंग जे आहेत ते राष्ट्रीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष बनले तर, आणि सुनील सुक्रे जे आहेत ते महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग जो आहे त्याच्यावर अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झालेली आहे. संतोष झा हे तुम्हाला दिसतात फोटोमध्ये, तर ते श्रीलंकेत भारताचे उच्चायुक्त, गोपाल बागले ऑस्ट्रेलियामध्ये भारताचे उच्चायुक्त आणि संजय सिंग भारतीय कुस्ती महासंघाचे अध्यक्ष. तर हा हेच प्रकरण आहे बघा, हे संजय सिंग जे आहेत हे निवडून आले आणि ते ब्रिजभूषण सिंग यांचे समर्थक आहेत, त्यामुळं साक्षी मलिकनं कुस्तीला रामराम ठोकला आणि बजरंग पुनियानं त्याचा जो पद्मश्री आहे तो परत केला, त्याला दोन हजार एकोणीसमध्ये मिळाला होता तो. तर ह्या निवडीवरती तो भाग आहे, तर तो पण लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघा, कुवेतचे नवे अमीर कोण बनलेले आहेत बघा. आता कुवेत हा जो देश आहे याचे नवे अमीर म्हणजे तिथले जे प्रमुख जे असतात त्याला अमीर म्हणतात. तर या ठिकाणी तुम्हाला पर्यायामध्ये दिसतंय कुवेत हा मुस्लिम बहुल देश आहे, म्हणजे इथले अमीर कोण असले पाहिजे, मुस्लिमच असले पाहिजे. मग त्यांचं नाव आहे बघा Sheikh Mishal Al Ahmad Al Sabah, हे कुवेतचे नवे अमीर आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक तिसरा बरोबर उत्तर आहे. आणि आता याच्याबरोबर तुम्हाला हे जे पर्यायामध्ये लोक दिसले होते या सगळ्यांची निवड यावर्षी झालेली आहे, कारण यावर्षी इथल्या निवडणुका झाल्यात, मग आपल्याला ते बघायचे कोण कुठून निवडून आले. तर सुरुवात आपण उत्तरापासून करूया. हे जे कुवेतचे अमीर आहेत बघा हे, तर यांचं नाव Sheikh Mishal Al Ahmad Al Sabah Kuwait Al Sabah असं आहे. ते कुवेतचे अमीर आहेत. कुवेत हा या ठिकाणी देश आहे बघा तो जागतिक नकाशावरती आहे.
त्याच्यानंतर इकडं इजिप्त आहे बघा, इजिप्तचे अब्देल फताह अल सिसी आहेत. आता इजिप्त बऱ्याचदा चर्चेत राहिले, कारण इजिप्तचा दौरा सुद्धा आपल्या पंतप्रधानांनी केला होता आणि त्यामुळे सुद्धा इजिप्त जो आहे तो चर्चेत होता. इजिप्तचा सर्वोच्च पुरस्कार आपल्या पंतप्रधानांना मिळाला हे पण आपण बघितलेले आहे. तर तिथं सुद्धा अब्देल फतेह अल सिसी जे आहेत ते निवडून आले पुन्हा एकदा राष्ट्राध्यक्ष पदावरती. आता ह्या डिसेंबर महिन्यातल्या निवडणुका आहेत, त्यामुळे हे सगळं आपल्याला अशा प्रकारे लक्षात घ्यायचं. पुढे आपला देश बघा, या ठिकाणी पुढचा जो देश आहे तो म्हणजे पोलंड आहे बघा. पोलंडमध्ये आपण जर बघितलं तर पोलंडमध्ये डोनाल्ड टस्क जे आहेत, हे डोनाल्ड टस्क तर हे निवडून आलेत बघा, ते पंतप्रधान बनलेत पोलंडचे. आणि पोलंड कुठे आहे तर इथं तुम्हाला पोलंड दिसतं. त्यानंतर इकडं आपण पाहिलं मादागास्करच्या बाबतीमध्ये तर अँड्रे राजोएलिना जे आहेत, अँड्रे राजोएलिना ते मादागास्करचे राष्ट्राध्यक्ष बनलेत. आणि इकडं अर्जेंटिनामध्ये सुद्धा निवडणूक झाली आणि अर्जेंटिनामध्ये जर तुम्ही बघितलं तर इथं जेवियर मिले जे आहेत तर हे त्या ठिकाणचे अध्यक्ष बनलेले आहेत. अशा प्रकारे जागतिक निवडणुका आहेत ह्या डिसेंबर दोन हजार तेवीस मधल्या, तर तिथे एवढे लोक प्रत्येक देशामध्ये त्यांच्या प-, प्रमुख पदावरती निवड झाली, तर हे सगळे तुम्ही पाहिलं पाहिजे. आणि अशा प्रकारे थोडा नकाशा जो आहे तो लक्षात घेऊन चला, त्याच्यामुळे जरा सोपं राहील तुम्हाला ते. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशाच्या संसदेनं डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये वादग्रस्त इमिग्रेशन विधेयक मंजूर केलं? आता इमिग्रेशन शब्दाचा अर्थ काय आहे बघा, इमिग्रेशन म्हणजे स्थलांतर, बरोबर. आणि हे स्थलांतराविषयीचं वादग्रस्त विधेयक हे कोणी मंजूर केलं असं विचारले तर याचं उत्तर आहे बघा, फ्रान्स या देशाने हे मंजूर केले. कोणत्या देशाने मंजूर केले? फ्रान्स. पर्याय क्रमांक तिसरा याचं बरोबर उत्तर आहे. फ्रान्समध्ये ते विधेयक मंजूर करण्यात आले, त्यामुळे फ्रान्स चर्चेमध्ये होता. आता राहिलं वन लाईनर प्रश्नाचा भाग जे काही आजचे आहेत, तर त्याच्यामध्ये बघा पहिला प्रश्न आहे, पायाभूत सुविधा क्षमता विकासामधील सार्वजनिक आणि खाजगी क्षेत्रातील सहकार्याला चालना देण्यासाठी जागतिक बँक आणि भारत सरकारच्या आर्थिक व्यवहार विभागानं कशाचा शुभारंभ केला? तर याचं उत्तर आहे बघा, P P P beginners E कोर्सचा त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. पुढचा प्रश्न काय आहे तर अलीकडेच निधन झालेले इमरोज हे कशामुळे प्रसिद्ध होते? आता हे इमरोज जे आहेत त्यांचं नाव होतं बघा इंद्रजित सिंग आणि ते चित्रकार होते, तर त्यामुळे ते प्रसिद्ध होते. कवी आणि चित्रकार हे दोन भूमिका त्यांच्या प्रमुख आहेत, तर त्याच्यामध्ये ते प्रसिद्ध होते म्हणून ते लक्षात घ्यायचं. तिसरा प्रश्न आहे बघा, बजरंग पुनियाला कोणत्या वर्षी पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं? तर हा दोन हजार एकोणीसचा पद्मश्री पुरस्कार होता आणि तो त्याला देण्यात आला होता. तसंच हा बजरंग पुनिया भारताचा कुस्तीपटू आहे, त्यामुळे तो देखील आपल्यासाठी येणाऱ्या परीक्षेमध्ये इम्पॉर्टंट राहणार आहे. नंतर चौथा प्रश्न आहे बघा, कोणाला तिसऱ्यांदा Associated Press female athlete of the year म्हणून निवडण्यात आलं? आता Associated Press female athlete of the इयरचा पुरस्कार तिसऱ्यांदा मिळाला ह्या सिमोन बाइल्सला. हिला मागच्या वर्षी पुरस्कार सुद्धा मिळाला होता अजून एक राष्ट्रपतींच्या हस्ते अमेरिकेच्या, तर तो देखील महत्त्वाचा आहे. ही सिमोन बाइल्स अमेरिकेची जिम्नॅस्टिकपटू आहे बघा.
आणि पाचवा प्रश्न इथला, वर्षभरात अडीचशे षटकार खेचणारा पहिला संघ कोणता ठरलाय? तर याचं बरोबर उत्तर आहे आपला भारत. भारतानं तो विक्रम केला की वर्षभरामध्ये अडीचशे षटकार आपण मारलेत, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहोत. तर अशा प्रकारे हे काही प्रश्न होते आणि इकडे पण आहेत. तर हे सगळे प्रश्न तुम्हाला तिकडे आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा वाचायला मिळतील, तर तुम्ही तिकडे सुद्धा ते वाचू शकता, कारण पी डी एफ आता खूप स्वस्त करून दिले आहेत मी तुमच्या सगळ्यांना वाचण्यासाठी. बऱ्याचदा मुलांच्या अडचणी होत्या, तर त्यासाठी सगळ्यांना ते आता एकदम स्वस्तमध्ये करून टाकले. आणि थोडंसं प्रश्न वाचून सांगतो बघा, कोणत्या राज्याच्या विधानसभेनं स्थानिक रहिवासी विधेयक मंजूर केलं? तर हे झारखंड मंजूर केलं. वस्त्रोद्योग मंत्रालयानं ज्यूट उत्पादक शेतकऱ्यांना एम एस पी म्हणजे किमान आधारभूत किंमत आणि कृषीशास्त्राविषयी महत्त्वाची माहिती देण्यासाठी कोणतं मोबाईल ॲप्लिकेशन लॉन्च केलंय? तर ह्या मोबाईल ॲप्लिकेशनचं नाव आहे बघा पाटमित्र. आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये जरा थोडंसं फोकसच राहू द्या याच्यावरती, कारण ते कृषी सेवकची परीक्षा येणार तुमची काहीतरी पुढे, तर त्याच्यामध्ये याच्यावरती थोडंसं भर राहील. त्याच्यानंतर बघा, जागतिक आरोग्य संघटनेनं ऑक्सफर्ड विद्यापीठ आणि सिरम इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया यांनी तयार केलेल्या कोणत्या मलेरिया लसीचा समावेश प्री क्वालिफाईड लसींच्या यादीत केला? तर हे आहे R twenty one matrix M. ही मलेरियावरची लस आहे रे, याच्यावरती लक्ष ठेवा चांगलं, कारण ही दोन तीनदा वर्षभरात चर्चेला आली तर आपल्याला थोडंसं विज्ञानच्या विभागामध्ये कंबाईनला मला थोडा त्याच्यावरती येतो डाऊट येऊ शकतो, तर थोडं लक्ष द्या. त्याच्यानंतर बघा, आर्क्टिकवर आजवरचा सर्वात उष्ण उन्हाळा, तर याच्यामध्ये दोन हजार तेवीसमध्ये राहिलं, तर ते वर्ष एक विशेष लक्षात ठेवायचे. पाचवा प्रश्न आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सला पेटंट हक्कांचा शोधक म्हणून मान्यता न देण्याचा निर्णय कोणत्या देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने दिला? आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये पहिली परिषद सुद्धा यांनीच भरवली होती ब्रिटनने, आणि त्यांनीच हा पुन्हा एक पेटंट हक्काच्या बाबतचा निर्णय सुद्धा दिलेला आहे. तर ते ब्रिटन लक्षात ठेवायचे, कारण इथलचे पंतप्रधान भारतीय वंशाचे आहेत, तोही मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. सहावा प्रश्न बघा, अलीकडे बातम्यांमध्ये असलेला काकरापारा अणुऊर्जा प्रकल्प कोणत्या राज्यात आहे? तर हे गुजरातमध्ये, ते थोडंसं चर्चेमध्ये, त्यामुळे विचारला जाईल, म्हणून थोडंसं लक्ष द्या. कोणत्या देशामध्ये जगात सर्वात जुना किल्ला सापडला? तर हा सायबेरियामध्ये सापडला, आठ हजार वर्ष जुना किल्ला आहे तो. बाकी त्याच्यामध्ये काही घेणं देणं नाही आपल्याला, कसं आहे काय, कारण प्रश्न तेवढाच येईल. आठवा प्रश्न आहे, स्थलांतर आणि आश्रय यावरील करार केल्यानं चर्चेत असणारी संघटना कोणती? तर ही आहे युरोपियन युनियन. हे बघा, याचा पण स्थलांतर आणि आश्रयाच्या बाबतीतला मुद्दा आहे आणि तिकडं ते फ्रान्सचा पण आहे, मग दोन्हीकडचे मुद्दे व्यवस्थित लक्षात ठेवा. तर अशा प्रकारे हे आपले प्रश्न होते. आणि थोडीशी नोट्सबद्दल माहिती देतो, कारण वार्षिक घडामोडी ज्या आहेत दोन हजार चोवीसचं इयर बुक आपलं जे आहे ते तुम्हाला मी पी डी एफ फॉर्मॅटमध्ये उपलब्ध करून देतो. याचं कारण आहे, बरेच विद्यार्थी मला म्हणतात सर पुस्तक प्रिंटेड द्या. आता प्रिंटेड द्यायचं म्हटलं तर तुम्हाला एक प्रॉब्लेम सांगतो, एक मिनिमम हजार क्वांटिटी जरी छापायच्या म्हणलं तर मला त्याला लागतील दीड लाख रुपये, आणि दीड लाख रुपये काय माझ्याकडे एवढं बॅलन्स सध्या इतकं गुंतवण्यापुरतं नाही, कारण रिअल आहे ते सांगतो मी. तेवढे पैसे मी काही सध्या लावू शकत नाही, तर त्यामुळे तुम्ही पी डी एफ घेऊन तुम्ही वाचू शकता. आणि पी डी एफची किंमत तुम्हाला खूप कमी ठेवलेली, पन्नास रुपये एवढीच किंमत ठेवलेली. ती तुम्ही प्रिंटआउट जर काढली तर तुम्ही जर स्वतः पेज वगैरे खरेदी केले, तुमचं कोणाचं प्रिंटर वगैरे असेल तर ते तुम्हाला दोनशे रुपयाच्या आत सगळं व्यवस्थित होऊन जातं. ते म्हणजे इयरबुक तुमचं दोनशे रुपयामध्ये कव्हर होऊन जातं. तर बाकी आता तुम्ही बघून घ्या, ज्यांना घ्यायचे असतील तर त्यांच्यासाठी नंबर आहे, कारण पंच्याहत्तर टक्के सवलतीमध्ये सध्या पी डी एफ चालू आहेत. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे तुम्ही nine three five six seven one five six three three. आणि रिझल्टच्या बाबतीमध्ये सांगायचं काम नाही, राज्यसेवेला चौदा प्रश्न आले होते आपल्या ज्याच्यामधले. त्याच्यानंतर मुंबई पोलीसमध्ये सुद्धा अठरापैकी सोळा प्रश्न आपलेच होते. त्याच्यानंतर ठाणे पोलीस चौदा, नांदेड पोलीस भरती पंधरा. इकडे जर पाहिले एम पी एस सीच्या एक्झाममध्ये सुद्धा भरपूर प्रश्न त्या ठिकाणी आलेले आहेत. त्यामुळे तुम्ही पी डी एफ खरेदी करू शकता, बिनधास्तपणे त्याचा अभ्यास करा. येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल आणि आपले लेक्चरसुद्धा असेच यूट्यूबला सुरू राहतील, त्यामुळे तुम्हाला दोन्हीकडे त्याचा फायदा होणार आहे. तर पी डी एफ नक्की खरेदी करा आणि याचबरोबर आपला व्हिडिओ या ठिकाणी थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.